हाय हॅलो नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे आणि आजच्या दिवशी विशेष म्हणजे सर्व देवांचा महाअभिषेक साध्या सोप्या पद्धतीने आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उंबरठा पूजन. आणि आज सोमवती अमावस्येच्या निमित्ताने महादेवाची म्हणजे शिवशक्तीची पूजा आणि तुळशी मातेची पूजा, उंबरठा पूजन, सर्व देवी देवतांचा साध्या सोप्या पद्धतीनं केलेला अभिषेक आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेवढा मी व्हिडिओ भरता आला तेवढा मी भरलेला आहे. कोणत्या सेवा केलेल्या आहेत, आजची अमावस्या सोमवती अमावस्या मी कशी साजरी केलेली आहे हे मी सविस्तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर छान छान कमेंट करायला विसरू नका. आजचा पूर्ण दिवस आज व्हिडिओ टाकायला लेट झालेला आहे, पण खूप काही म्हणजे वेळ पूजेमध्ये गेलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिले मी सकाळी सकाळी लवकर स्नान करून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकलं, स्नान केलं आणि आपला मुख्य दरवाजा आहे तो तो छान असा पुसून घेतलेला आहे. पहिले जे उंबरठा पूजन होतं माझं ते पूर्ण साफ करून घेतलेलं. जे दरवाजा आहे तो स्वच्छ असा ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. आणि आता या हळद घेतलेली आहे, हळदीच्या लेपन त्याच्यामध्ये थोडं थोडं चंदन, परत गोमित्र, गंगाजल आणि कापूर अशा पद्धतीनं मी मिक्स केलं आणि थोडं स्वच्छ पाणी अशा पद्धतीनं मी हे उंबरठा म्हणजे आपल्या चौकटीचं मी पूजा लेपन करते. हे माझं भाड्याचं घर आहे, तर हा उंबरठा जो आहे चौकट आहे ते ही मार्बलची आहे, मी याला चेंज नाही करू शकत. दुसऱ्यांच्या घराला आपण स्वतःहून काहीही करू शकत नाही. स्वतःच्या घरामध्ये आपण खूप काही बदल करू शकतो, भाड्याच्या घरामध्ये आपण काहीच असे बदल करू शकत नाही. तर अशा पद्धतीनं मी हळदीचं लेपन केलेलं आहे आणि मग मुख्य दरवाजावर स्वास्तिक आणि ओम, कारण आज जो आहे तर हा दिवस सोमवती अमावस्या म्हणजे सोमवार आहे म्हणून सोमवती अमावस्या आणि हा महादेवाला समर्पित आहे. तर अशा प्रकारे मी ही दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा करून रांगोळी काढून मग सर्वात प्रथम म्हणजे सकाळी सकाळी एवढ्या लवकर उठलेली तर मग सूर्योदय झालेलासुद्धा नव्हता, म्हणून पहिले उंबरठा पूजन करून घेतलं. स्नान केल्यानंतर मग तुळशीची पूजा केली. सर्वात महत्त्वाचं आज काय असते, हरिहर म्हणजे हरीची आणि शिवपार्वतीची आज पूजा करायला करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. कारण आज महादेवाचा अभिषेक जो आहे तो तो अभिषेक आजच्या दिवशी मधाने करायचा असतो. तर अशा प्रकारे माझी रांगोळी चालू आहे आणि रांगोळी साध्या सोप्या पद्धतीनंच मी काढलेली आहे. कारण कसं आज खूप साऱ्या सेवा असतात. आजचा दिवस जो आहे तर आजचा दिवस हा आपल्या पितरांना समर्पित असतो आणि आज पितरांची सेवा करायची असते. महाराजाला जाऊन बाजूला मंदिर आहे तर तिथं मला सीधा नेऊन द्यावा लागतो.
प्रत्येक महिलांनी प्रत्येक अमावस्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन नारळ फोडावा आणि एक मार एक नारळ आपल्या घरावर उतरून तो एका झाडांच्या खाली किंवा तीन रस्त्यावर तो मध्यभागी ठेवावा. यांनी कुठल्याही माणसाची वाईट दृष्टी, आडा पिडा ही नजर जी आहे आपल्या घराची निघून जाते. म्हणून आज भरपूर सेवा आहेत, म्हणून अशा साध्या सोप्या पद्धतीनं मी ही रांगोळी काढलेली आहे. आणि बरेच व्हिडिओ भरता आले, काही काही नाही भरता आले, कारण सेवा करताना व्हिडिओ नाही भरले. हे पूजा करताना थोडंसं मी दाखवलेलं, कारण सकाळी लवकर सर्व उठायच्या पहिले ही पूजा झालेली आहे आणि भरपूर पाऊस झालेला आहे मुंबईला. तर अशा प्रकारे ही सकाळची पूजा आहे. इथं लाईटसुद्धा दिसतो तुम्हाला बाजूला, अंधाकार झालेला आहे, सकाळची वेळ आहे आणि सूर्योदयाच्या पहि पहिले ही पूजा झालेली आहे. तर अशा प्रकारे ही उंबरठा पूजन मी साध्या सोप्या पद्धतीनं मुख्य दरवाजाची पूजा करून घेतलेली आहे. आज काय काय सेवा करायची असतात तर मी सांगितल्याप्रमाणे आज पितरांना संतुष्ट होऊन पितरांना तृप्त करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा अमावस्याचा दिवस. हर महिन्याला देवी देवतांच्या आशीर्वादानं पितृदेवासाठी, आपल्या पूर्वजांसाठी हा एक दिवस महत्त्वाचा असतो. म्हणून एक दिवस दहा मिनटं का होईना त्यांच्यासाठी आवश्यक ही सेवा करावी. दक्षिण दिशेला तोंड करून एक आसन घेऊन आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून जे पितृसूक्त जे आहे आणि पितृस्तोत्र जे आहे त्याचा फक्त दहा दहा मिनिटाचा वेळ लागतो, तो आज पाठ करावा, कारण तो आज मी करणार आहे. तर व्हिडिओ भरता आला तर नक्की भरेल, नाही तर नाही. तर आज ती सेवा करावी. यांनी सर्व देवी देवतांचे नाव या श्लोकामध्ये असल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा आत्मा तृप्त होतो, त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्याला त्यांचा भरपूर असा आशीर्वाद मिळतो. तर अशा प्रकारे मी उंबरठा पूजन केलं आणि सर्वप्रथम तुळशी मातेला खूप महत्त्व आहे. अमावस्याच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करून, आता जल अर्पण करताना व्हिडिओ भरायचा राहून गेला घाईमध्ये, तर एक वस्त्र अर्पण केलेलं आहे. आणि चू माता राणीला जे आपली लाल कलरची हे माता राणीची ओढणी आहे ती हे केली, वस्त्र माळ टाकली आणि हा धूप दीप ओवाळून घेतला. आणि महालक्ष्मी मातेचा जो मंत्र आहे तुळशी मातेचा, तो मंत्र म्हणत म्हणत मी पहिले अभिषेक करून घेतला तुळशीचा. ती तो व्हिडिओ नाही भरला घाईमध्ये, ओम नमो नारायणा असं म्हणून, कारण विष्णुप्रिय हरिप्रिय ही तुळशी माता आहे. तुळशी मातेची पूजा झाल्यानंतर मी आलेली आहे मुख्य म्हणजे माझ्या मंदिराकडे. तर मंदिरामध्ये जेवढे काही कालचे शिळे फुलं आहेत वाहिलेले, ते सुकून गेलेले, ते सर्व हार मंदिराचा, ते सर्व काही आता मंदिरातलं मी आज सर्व काढून घेत आहे. आणि हे दर महिन्यातून कमीत कमी चार वेळा माझं मंदिर हे आतून डीप क्लिनिंग होतंच, कारण दररोज करू शकत नाही.
पण म्हणजे मुख्य दरवा म्हणजे मुख्य शुभ दिवस कसे अमावस्या, पौर्णिमा, एकादशी आणि मध्ये मध्ये कुठला पण एखादा आपला गुरुवार असतो, तो गुरुवार आपण स्वामींचा हा स्वामींसाठी आतुर के आतुरतेने सर्व से सेवे से सेवेकरी स्वामींच्या गुरुवारच्या सेवेसाठी वाट पाहतात. म्हणून अशा ह्या चार मुख्य वेळी मी सर्व देवीदेवतांचे फोटो, मूर्त्या हे सर्व मंदिराच्या बाहेर काढते आणि महिन्यातून एकदा बऱ्याच ठिकाणी मंदिर आपलं डीप क्लिनिंग होतं. पण शक्यतो महिन्यातून अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार असं छान आदल्या दिवशी त्याच्या हे मंदिर सगळं साफ करून घ्यायला पाहिजेत. जो देवांच्या मूर्तींच्या खाली जो कपडा आहे तो आठ दिवसाला एकदा बदलल्याच गेला पाहिजेत. दररोज तर आपण करू शकत नाही, तर मग कमीत कमी आठ दिवसातून एकदा तरी करा. अशा प्रकारे मी फुलं काढून घेतली, हार काढून घेतलेला आहे. सर्व मूर्त्या, फोटो जे आहेत ते सर्व एका याच्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता हा कपडा मी आज बदलणार आहे. शक्यतो मी येलो कपडाच वापरते, कधी पण लाईट कपडा लाल किंवा पिवळा वापरायला पाहिजेत वस्त्र. तर अशा प्रकारे मी हे वस्त्र काढून आज मी लाल रंगाचं टाकते, कारण आज लक्ष्मीनारायणाची पूजा आणि शिवशक्तीची पूजा असते आणि आज अमावस्याच्या निमित्ताने मी लाल वस्त्र माता प्रियला खूप प्रिय आहे लाल रंग, म्हणून अशा प्रकारे हे मंदिर पूर्ण डीप क्लिनिंग मी करून घेते. साध्या आणि सोप्या एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, थोडं थोडं गोमूत्र, गंगाजल आणि साधं पाणी हे तिन्ही मिक्स करून साध्या पाण्याने हे स्वच्छ पुसून घेतलं आणि पंख्याखाली हे सुकून गेलं. आणि पहिलेच पूजेची आज सर्व आदल्या दिवशीच तयारी केली होती. फुलं जे आहेत तर दोन ते तीन दिवसापासून एवढा पाऊस होतो मुंबईला, तर फुलं भिजल्या म्हणजे एवढे फुलं या पावसामुळे खराब आणि एकदम कमीत कमी तीन ते चार हर हारं होते आणि साधे फुलं होते, ते पूर्ण म्हणजे असं त्याचा कलरच बदललेला आहे. म्हणून आज हवे तेवढे मला फुलं आणि वेण्या, गजरे असे आज नाही भेटले, तर जेवढे फुलं आहे तेवढ्यामध्येच मी आज पूजा करून घेणार आहे. तर मग आज जे आहे तर अमावस्याचा दिवस जो आहे तर आज न विसरता आपल्याला काय करायचं, सायंकाळी सायंकाळची पूजा मला जमलीच तर मी भरणार व्हिडिओ, नाही तर नाही. तर आज मी न विसरता माझ्या पितरांच्या नावाने, जे पूर्वज जे आहे त्यांच्या नावाने दर अमावस्याला थोडा शिदा म्हणजे सव्वा किलोचं माप जे आहे तर सव्वाचं माप घेऊन मी गव्हाचं पीठ, सव्वाचंच माप घेऊन डाळ, हरभऱ्याची डाळ असते का चण्याची ती डाळ आणि मुगाची सव्वाचीच माप करून मुगाची डाळ, चटणी म्हणजे हिरव्या मिरच्या, मिठाचे थोडा एक वाटीभर मीठ किंवा मिठाचा अख्खा पुडा आणि एक पाऊस तेलाचा, किंवा मग तुम्हाला जमलं तसं तुम्ही एखाद्या बरणीमध्ये डब्यामध्ये तेल देऊ शकता.
म्हणजे जेवढं आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करायला जे साहित्य लागतं तेवढं साहित्य न विसरता प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरातून आपल्या आजूबाजूच्या मंदिरामध्ये जाऊन भटजीला हा शिधा अर्पण करावा. कारण आपल्या आजूबाजूच्या कुठल्याही मंदिरामध्ये एखाद्या म्हणजे जो ब्राह्मण असतो त्याला शिधा पोचला आणि त्यांच्या परिवाराने आपल्या घरातलं अन्न त्यांच्या परिवाराने आणि त्यांनी ते जर भोजन म्हणजे स्वतः ते ग्रहण केलं तर आपल्याला एवढा त्यांचा आशीर्वाद लागतो. आपले पितृ जे आहेत पूर्वज जे ते तृप्त होऊन जातात आणि आपल्याला त्यांचा भरभराटून आशीर्वाद मिळतो. कधीही धनधान्याची घरामध्ये कमती कम कमी पडत नाही. पैसा टिकत नसेल तर शंभर टक्के पैसा टिकायला लागतो. कारण महिन्यातून एकदा सव्वाचं माप घेऊन पीठ, हरभऱ्याची डाळ, परत तांदूळ सव्वाचं माप घेऊन एक नारळ, अगरबत्ती, हिरव्या मिरच्या, मीठ, तेल आणि थोडंसं तूप आणि दुधाचं एक पाऊच अशा सर्व प्रकारे एवढ्याच वस्तू शक्यतो मी व्हिडिओ भरेल तो वेळ मिळाला तर. आता पाऊस खूप चालू आहे म्हणून मला तो सर्व सामान काढून मला जाता नाही आलं. आणि जर पाऊस कमी झाला तर मी सायंकाळी तिथं कसं आपल्या पितृदेवाच्या नावाने आपल्याला आपले जे पूर्वज जे आहेत तर तीन पिढ्यांचे नावं घेतल्या जातात आणि मग तो अभिषेक करतात, तर्पण तर्पण विधी करतात आणि तो सीधा स्वीकारला जातो. आणि मग महाराजाला मी दक्षिणा देते आणि मग मी परत घरी येते. मारुतीच्या मंदिर बाजूलाच आहे म्हणून मारुतीच्या मंदिरामध्ये नारळ फोडून नार मारुतीचा आशीर्वाद घेऊन नारतीला मारुतीला तेल अर्पण करून तो ती एक सेवा होते माझ्याकडून. तर अशा प्रकारे आज देवमंदिरातली सगळी सफाई मी केलेली आहे. लाल कलर रंगाचं मी वस्त्र टाकलं. गणपती बाप्पाचा म्हणजे माझ्या देवघरामध्ये फोटो सोडून जेवढ्या देवांच्या मूर्त्या आहेत तेवढ्या मूर्तीला मी प्रत्येक मूर्तीला मी अभिषेक करून प्रत्येक मूर्तीचं जे पाणी आहे ते टाकून डिश स्वच्छ करून परत दुसरी मूर्ती त्या प्लेटीमध्ये म्हणजे अभिषेकासाठी ठेवत आहे. तर अशा प्रकारे जर आपण महिन्यातून कमीत कमी चार वेळा म्हणजे शुभ दिवशी पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, गुरुवार, शुक्रवार, मंगळवार अशा मुख्य दिवशी न विसरता प्रत्येक मूर्तीला महाअभिषेक नाही झाला, षोडशोपचार पूजा नाही झाली तर साध्या सोप्या पाण्याने किंवा गंगाजलाने असा प्रत्येक मूर्तीला अभिषेक करावा. आणि जेव्हा लक्ष्मीचा आपण अभिषेक करतो तेव्हा ल लक्ष्मी मातेचे मंत्र म्हणत म्हणत किंवा मग श्री सुक्तमचा पाठ टी व्हीवर लावून द्या, यूट्यूबवर लावून द्या किंवा मग वाचा तुम्ही स्वतः. आणि जेव्हा श्रीहरी विष्णू म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती असते तेव्हा पुरुष सुक्तमचा पाठ एक वेळेस म्हणजे हे मंगला स्नान म लक्ष्मीनारायणाचं करून, मंगला स्नान म्हणजे पुरुषसुक्तम करून स्नान करायचं. आता मी इथं चांदीची मूर्ती छोटूशिकच आहे माझी महालक्ष्मी मातेची आणि श्री सुक्तमचा पाठ चालू आहे, तो करत करत मी हा अभिषेक करत आहे. कारण मूर्ती कधी पण आपल्या घरातला कर्ता पुरुष आहे तर त्याच्या अंगठ्याच्या खाली अस असावी, म्हणून माझ्या सर्व देवांच्या मूर्त्या छोट्या आहेत. माझं तुळजाभवानीचं जे टाक आहे ते पण लहान आहे आणि बाळकृष्णाची मूर्ती पण लहान आहे, अन्नपूर्णा माता हे सर्व काही. कारण मोठ्या मूर्त्या ज्या आहेत दिसायला छान वाटतात, पण ते शास्त्र त्याला मान्य नाही आहे, शास्त्राला मान्य नाही आहे. कर्त्या पुरुषाच्या अंगठ्याच्या खालीच कुठलीही देवघरातली मूर्ती असावी. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामधल्या प्रत्येक मूर्तीचा महिन्यातून चार वेळा असा अभिषेक झाल्यानंतर प्रत्येक मूर्तीमध्ये एक जागृत्व राहत असतं. जर आपण महिना महिना जर अभिषेकच केला नाही मूर्तीला, मूर्तीमधला जे म्हणजे आपण जेव्हा गणपती बाप्पाची घरी वर्षातून एकदा गणपती बाप्पा येतात, म्हणजे दोन तीन वेळा जेव्हा गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा प्रतिष्ठा आपण करतो तर त्या मूर्तीमध्ये आपण एक जागृतपणा आणतो. दैवत देव उच उत मूर्तीमध्ये जीव यावा म्हणून आपण मूर्तीची षोडशोपचार पूजा करतो आणि अभिषेक करतो. तसंच या मूर्तीमध्ये जर आपण घरातल्या महिनाभर आपण अभिषेक केला नाही किंवा महिनाभर आपण मूर्तीला षोडशोपचार पूजा केली नाही, कुठलेही मंत्र म्हटले नाही, फक्त कपड्याने पुसून दोन तीन दिवसातून एकदा पूजा केली तर मूर्तीमधला जो जागृतपणा असतो, जे देव आहे मूर्तीमध्ये तो पूर्ण निघून गेलेला असतो. फक्त एक आपण कसं मानला तर दगड, मानला तर देव, नाहीतर दगड, बस त्याच प्रकारे हे असं असतं. कारण हे ग्रंथामध्ये असं लिहिलेला याचा उल्लेख केलेला आहे. कारण कुठलाही ग्रंथ तुम्ही आज पारायण करत असेल तर त्याच्यामध्ये बरेच आपल्याला उल्लेख त्याचे केलेले आहेत. तर अशा प्रकारे सर्व देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, मी अशा छान आज अभिषेक करून घेतलेला आहे. आता टिक्का लावते चंदनाचा, त्याच्यानंतर हळदी कुंकू अक्षदा आणि ज्याचे त्याला मी देवाचे जे नवीन वस्त्र आहेत तर अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, गुरुवार असे प्रत्येक याला मी हे वस्त्र आहेत देवांचे, तर ते देवाचे वस्त्र मी चेंज करत असते. रोज देवाचे वस्त्र नाही चेंज झाले तर मी आठवड्यातून एकदा तर नक्कीच करते किंवा दोन वेळा माझे चेंज होतातच. कु कुठला ना कुठला तरी उपवास असते, उपवास असला का नाही की अशा प्रकारे पूजा होते. तर अमावस्याच्या दिवशी आपण जसे दिवाळीचा दिवस जो असतो तो अमावस्याच्या दिवशी असतो आणि अमावस्याचा हा दिवस आहे ना, तर आपण दिवाळी किती मस्त साजरी करतो माता लक्ष्मीची पूजा करून. तसाच अमावस्याचा दिवस जो आहे तर आज लक्ष्मीनारायणाची आज असे षोडशोपचार पूजा करावी आणि त्याच्यानंतर आज शिवशक्तीचा म्हणजे सोमवती अमावस्या आहे म्हणून शिवपार्वतीचा आज स्पेशल आज पूजा असते, तर ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे माझी ही देवांची पूजा झालेली आहे. सर्व फुलं, एवढेच फुलं राहिले माझे, सगळे फुलं सडल्यासारखे झाले होते, विकत आणलेले होते.
फुलवाल्या दादांना पण दिले. बघा, पांढऱ्या फुलांचा कलर जो आहे तो थोडा पिवळट पिवळट झालेला आहे. तर एवढेच फुलं निघाले माझ्याकडे, चांगले चांगले शोधून एवढे. तर पावसामुळे पूर्ण रंग बदलला. तर अशा प्रकारे इतकं प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर उठतो, शांतता असते. आणि असं म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावर सर्व देव देवदेवतांचा आपल्या पृथ्वीवर येऊन एक फेरफेटका मारतात. कोण कोणाच्या घरामध्ये देवाचं नाव निघतं, कोणाच्या घरामध्ये आपल्याला आठवतात, एक फेरफटका मारायला येतात, असं ग्रंथामध्ये उल्लेख झालेला आहे. तर अशी माझी पूजा झालेली आहे. विशेषतः म्हणजे उंबरठा पूजन, तुळशी पूजन आणि आज महादेवाचा न विसरता कुठल्याही प्रकारची आडा पिडा, कायमची नजर दृष्टी आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हा मी मध घेतलेला आहे. आणि आज महादेवाचा न विसरता आज अभिषेक करावा. आणि प्रदोष काळामध्ये माझी वेगळी पूजा असते, तर प्रदोष काळातली पूजा सायंकाळी सहाच्या नंतर तुम्ही कधीही करू शकता. तर अशा प्रकारे मी हा अभिषेक करत आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर शिव आता इथं एका साईडला मी महादेवाचा जो हे आहे इथं ठेवलेला आहे. इथं मारुत सॉरी इथं शिव पार्वतीची पूजा केलेली आहे. तिथं एका साईडला हार घातलेला आहे. इथं श्रीकृष्णाला मी तुळशी अर्पण केलेली आहे. इथं महादेवाची पूजा केलेली आहे. आणि सर्व देवी देवतांच्या सेवा इथं मी एक तांब्या भरून ठेवलेला आहे तीर्थ म्हणून, त्याच्यात तुळशीचं पान टाकलेलं आहे, धूप दीप दिवा ववाळून घेतलेला आहे. आणि याच्यानंतरच्या सर्व जेवढ्या सेवा आहेत म्हणजे सर्वात पहिले गणपती बाप्पाचं स्मरण करून मग लक्ष्मी मातेची, मग नारायणाची म्हणजे श्री सुक्तम, श्री पुरुष सुक्तम आणि महादेवाचा जो महामृत्युंजय जप आहे ते, आणि एकशे नाव एकशे आठ नामावली महादेवाची, त्याच्यानंतर आरती असते. आणि त्याच्यानंतर माझी हे सर्व झाल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून मी पितुरांचं जे पितृस्रो स्तोत्र आहे ते आणि पितृसुक्तम त्याचा मी ते पाठ केलेला आहे. तर अशा प्रकारे अमावस्याचा दिवस मी अशा पद्धतीनं सकाळपासून तर दुपारी तीन सव्वा तीन वाजेपर्यंत हा माझा विधी पूजा विधी चाललेला आहे. मग त्यानंतर सर्व देवी देवतांना मी नमस्कार केला, दंडवत केला. ही पूजा जी आहे छोटीशी सेवा मी तुमच्या तुम्हाला मी ही रुजू करते, स्वीकार करा. आणि या पूजेमध्ये कुठलंही माझं काही चुकलं असेल तर क्षमा करा, अशी माफी मागते. मग अशा प्रकारे ही सेवा मी माझ्या घरातल्या देवी देवतांना ही सेवा मी रुजू करते. आणि ही सेवा रुजू झाल्यानंतर मग दुपारचं जेवण वगैरे हे सर्व झाले की पंधरा वीस मिनटं थोडं कंबर एकाच ठिकाणी असून हे सर्व लेपन करताना, सर्व देवांना आंघोळी घालताना, परत पूर्ण पूजा करून घेईपर्यंत वाचन करताना, पठण करताना, माळजप करताना हे सर्व एका ठिकाणी असल्यामुळे मला बॅक प्रॉब्लेम म्हणजे पाठीला आणि शोल्डरला खूप कमरेला त्रास होतो. मग पंधरा ते वीस मिनटं मी असेच लोळते. परत हा व्हिडिओ म्हणजे पूर्ण जे हवं ते ठेवायचं, काढायचं, ते सर्व हे करून मग मी हा व्हिडिओमध्ये म्हणजे सर्व काही सविस्तर या व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजेत, काय बरोबर नाही आलं हे सगळं काढून टाकणं, एडिटिंग करणं, मग व्हिडिओ अपलोड करून मग थोड्या वेळ आराम करून मग परत सायंकाळी न विसरता मी सांगितल्याप्रमाणे दर अमावस्याला सीधा भटजीला आपल्या घरातून एक ब्राह्मण महिन्यातून एक वेळा संतुष्ट व्हायला पाहिजेत. कारण ब्राह्मण संतुष्ट झाला आपल्या घरातली आडा पिडा नजर दृष्टी सर्व सक नकारात्मका ही निघून जाते. घराला कुठलाही दोष असेल तर तो दोष हळूहळू पूर्ण या दोषातून आपण मुक्त होतो. आपल्या घरामध्ये सुखशांती राहते. आपल्या घरामध्ये कधी कशाची धनधान्याची आणि आनंदाची कमी पडत नाही. म्हणून अशा प्रकारे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत मी अशा प्रकारे मी माझी अमावस्या मी सोमवती अमावस्याचा दिवस साजरा केलेला आहे. सायंकाळी न विसरता घरातल्या घरात मी व्हिडिओ नक्की भरेल, मी कोणत्या कोणत्या वस्तू मी शिध्यामध्ये ठेवते. पण बाहेर जाऊन आपण दान करताना व्हिडिओ भरून लाखो लोक यूट्यूबवर बघत असतील, त्या दानाला काही महत्त्व नाही. दान करताना कसं गुप्त दान सर्वात श्रेष्ठ दान असतं. कारण जेव्हा आपण कुणाला काहीतरी देतो आणि ते हजार लोकांना सांगून दाखवल्याप्रमाणे म्हणजे हा दिखावा करून आपण ते दान देतो, अशा प्रकारे होतं. म्हणून मी आतापर्यंत कधीच दान भर दान करताना मी व्हिडिओ एकही भरलेला नाही. प्रत्येक अमावस्याला किंवा पौर्णिमेला विशेष महत्त्वाच्या दिवशी माझं दानधर्म असतो. आज मी दा व्हिडिओ न भरता फक्त घरातल्या घरात सिधा सिध्यामध्ये काय काय असते हे नक्की मी तुम्हाला दाखवते. मंदिरात गेल्यावर दर्शनाचा फोटो पण दाखवते. तर संध्याकाळचं प्रदोष व्रतामध्ये मी जी पूजा आहे ती पण करून दाखवणार आहे. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा.